मला वाटतं ह्याच गावामध्ये इथे येऊन माझ्यावर आरोप केले की आढळरावांनी स्वतःच्या कंपनीसाठी संसदेमध्ये प्रश्न विचारला. मी जाहीर आवाहन केलंय आणि आता त्यांनी मला काहीतरी पुरावे दाखवले खोटारडे. जहाज बांधणाऱ्या कंपनीचा माझा काही संबंध नाही. मला म्हणाले संरक्षण विभागाचा तुम्ही प्रश्न विचारले आणि त्यांनी जे इंटरनेटवर दाखवले त्याच्या ट्विटरवर, ती गोवा शिपयार्ड कंपनीला इस्रायली कंपनीने जे तंत्रज्ञान पुरवलं त्याच्याशी माझा काही संबंध नाही. मी कशाला प्रश्न विचारेल तसं काही? म्हणजे लोकांना असं काहीतरी पटवून द्यायचं, माझी प्रतिमा मलिन करायची की आढळराव तर काय आपल्या चरण आवरत नाही, मग त्याला बदनाम करा म्हणून खोटं काहीतरी लिहायचं. आता मला सांगा, इंग्रजीमध्ये लिहिलेल्या पिंपरखेडमधल्या किती लोकांना कळणार आहे की त्याने ट्विटर केले तर ट्विटर वापरणार नाही. मला आमचे मेजर बळवंत बोंबे म्हणत होते ते असं असं बोललं, तुम्ही काहीतरी बोललं म्हणजे म्हटलं मला बोलायची गरज नाही, लोक मला ओळखतात. माझा प्रामाणिकपणा आज नाही, 20 वर्षापासून आहे. मी माझा धंदा कसल्या कष्टातून उभा केला, अशा चोऱ्या माऱ्या करून नाही. डोक्यावर पाटी घेऊन भाजीचा धंदा केला मुंबईमध्ये 5 वर्ष, हमाली केली आहे, शिपायाचं काम केलंय, त्यातून मी मोठा झालो. मला अशा कोबड्याची गरज नाही आहे. यांना फक्त काहीतरी कोणाला तरी कसं तरी बदनाम करायचं. आता विषय काय, कसं बोलणार, कोणाला काय बोलणार, कामं तर केली नाही. आणि म्हणून अशा प्रकारचा आधार घ्यायचा. आता त्यांच्या फक्त एकच, मी साहेबांची एकनिष्ठ म्हणजे पवार साहेब, ठीक आहे ना, बरोबर, पण मी माझ्या